पुण्यातील धायरी परिसरात श्री ज्वेलर्स या प्रसिद्ध सराफ व्यावसायिकाच्या सुवर्ण भिशी योजनेत झालेला 2.5 कोटी रुपयांचा घोटाळा समोर आला आहे. या घोटाळ्यामुळे शेकडो कष्टकरी महिला आणि मध्यमवर्गीय कुटुंबाची फसवणूक झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणाची चौकशी आता गती घेत आहे. धायरी भागात विष्णू दहिवळ, ज्ञानेश्वर दहिवळ आणि त्यांची पत्नी स्वाती दहिवळ यांनी सुवर्ण भिशी नावाची योजना सुरू केली होती. योजनेनुसार ग्राहकांनी 12 महिने पैसे भरल्यास 13व्या महिन्याचे योगदान श्री ज्वेलर्सकडून दिले जाईल आणि त्याच्या मोबदल्यात ग्राहकाला सोने दिले जाईल. सुरुवातीला व्यवहार पारदर्शक ठेवून विश्वास संपादन केला गेला. परिणामी परिसरातील अनेक महिलांनी मोठ्या प्रमाणात पैसे आणि सोने गुंतवले. योजनेचा विस्तार मोठा झाल्यावर आणि बऱ्याच नागरिकांनी पैसे भरल्यानंतर दहिवळ कुटुंबाने दुकानात चोरी झाल्याचा बनाव केला. पोलिसांनी या कथित चोरीची चौकशी केली असता ती फिल्मी स्टंट असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर या तिघांनी ग्राहकांशी पूर्णपणे संपर्क तोडला. त्यांचे मोबाईल बंद असून श्री श्री ज्वेलर्सचे दुकान मागील महिन्यापासून पूर्णपणे बंद आहे. या प्रकरणात शेकडो महिलांचे दागिने आणि हजारो लाखो रुपये अडकले असून अनेक महिलांचे 10 तोळे 22 लाख रुपये तर काहींचे 10 ते 15 हजार रुपये लुबाडले गेल्याचे समोर आले आहे. यामुळे या फसवणुकीचा एकूण अंदाजित आकडा 2.5 कोटी रुपयांवर गेला आहे. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रारी दाखल झाल्यानंतर तपास सुरू झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसे यांनी सांगितले की आरोपींच्या नातेवाईकांचे सीडीआर तपासण्यात येत आहेत. सुवर्णभिशी योजनांसाठी एक नियमबद्ध चौकट तयार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या संपूर्ण प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते किशोर पोकळे यांनी ग्राहकांच्या हक्कासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. गुन्हा दाखल होण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले असून विधानसभेतही हा मुद्दा उपस्थित केला गेला. आमदार भीमराव तापकीर यांनी हा मुद्दा विधानसभेत मांडला. त्यानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. पोकळे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आरोपींना अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. या घोटाळ्यावर दैनिक आरंभ पर्वने प्रथमच ग्राउंड लेव्हल प्रतीक गंगणे यांनी यावर प्रतिक्रिया देताना या घोटाळ्यावर दैनिक आरंभ पर्वने प्रथमच ग्राउंड लेव्हल रिपोर्टिंग करून सत्य समोर आणले. व्यवस्थापकीय संपादक प्रतीक गंगणे यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की सोने आणि पैशाची गुंतवणूक करताना महिलांनी आणि नागरिकांनी अधिक सजग आणि जबाबदारीने निर्णय घ्यावा. शासनाने फसवणूक झालेल्या ग्राहकांना न्याय दिला पाहिजे. या घोटाळ्यामुळे महिलांमध्ये प्रचंड असंतोष आणि असुरक्षिततेची भावना आहे. ग्राहकांचा फक्त एकच आवाज आहे, सराफाला अटक करा, आमचे पैसे आणि दागिने परत द्या. आरंभ पर्वकरिता प्रतीक गंगणे, व्यवस्थापकीय संपादक, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.